नमस्कार, आज आपण कोकोनट केक बनवूया. एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये अर्धा कप दही घालून घेते. एक कप पिठी साखर, थोडंसं मीठ घालून घेते. पाव कप कुकिंग ऑइल तेल घालून घेते. थोडासा एक दोन चमचे एवढा लिंबूचा रस, अर्धा कप दूध घेतलेलं आहे, त्यातलं मी अर्धा घालून घेते. आता हे विस्करच्या सहाय्याने बीट करून घेते. असं पूर्ण हे दही आणि साखरेचं एकजीव होईपर्यंत असं मिक्स करून घेते. असं फेटून घ्यायचे. तीन चार ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालून घेते. दही आणि साखर सगळं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच बाउलवर अशी एक चाळण ठेवायची. त्यामध्ये हा मी दोन कप मैदा घेतलेला आहे, मैदा घालून घ्यायचा आहे. बेकिंग पावडर एक चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा. आता हे व्यवस्थित असं मिश्रण पूर्ण ह्या बॅटरमध्ये गाळून घ्यायचं आहे. चाळणीने चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जो आपण घातला तो व्यवस्थित सगळं मिक्स होऊन जाते. मिश्रण बाउलमध्ये मी गाळून घेतलं. आणि आता ह्यामध्ये मी हा डेसिकेटेड कोकोनट जो मी घरी बनवलेला आहे, होममेड आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. मस्त असा हा डेसिकेटेड कोकोनट मी घरच्या घरी बनवलेला आहे. तो कोकोनट केक बनवायचा आहे म्हणून मी हा डेसिकेटेड कोकोनट यामध्ये एक वाटी घालून घेते. अर्धी वाटी आहे, एक वाटीपेक्षा थोडं कमी. आणि याची टेस्ट पण केकमध्ये खूप छान लागते. आता मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग लागेल तेवढं दूध त्यामध्ये घालून याचं मस्त असं केकचं बॅटर तयार करायचं. यामध्ये गुठळी राहणार नाही याची काळजी घेत व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचंय केकचं. बघा स्मूथ असं याचं बॅटर तयार झालेलं आहे. त्यामध्ये कोकोनट घातलेलं आहे डेसिकेटेड, ते आपल्याला मस्त दिसत आहे बघा. आता हे केक टीन मध्ये घालून घेते. आता केक टीनला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि तेलाने ग्रीस करून घेतले असं थोडं. त्यावर हे मिश्रण, केकचं मिश्रण मी आता घालून घेते. आता थोडंसं याला टॅप करून घ्यायचंय, म्हणजे त्याच्यामध्ये बबल्स असतील ते निघून जातील. मग अशा प्रकारे टॅप करून घ्यायचंय. आणि मी कढई प्रीहीट करत ठेवलेली आहे दहा मिनिटं, त्यामध्ये तही घालून घेते. कढई प्रीहीट झालेली आहे, त्यामध्ये हा केक मी ठेवून घेते. आणि ह्याला आता पंचेचाळीस मिनिटं लो टू मीडियम हा आचवर बेक करत ठेवायचे. तर पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण केक चेक करूया. बघा टूथपिकला येत नाही, म्हणजे आता आपला हा केक तयार झालेला आहे. आता पाच मिनिटं झालेली आहेत. केक चेक केल्यानंतर मी पाच मिनिटं पुन्हा ठेवला, कारण वरून थोडासा ब्राऊन शेड येण्यासाठी मी हा ठेवला होता. आता हा झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. आता हा केक मी काढून घेतला. आता ह्यावर कपड्याने थोडा वेळ झाकून ठेवून द्यायचा, गार करून घ्यायचा. एक छोटासा केक पण मी त्याच्यासोबत बनवलेला, तो मी आता कापून दाखवते. त्या केकला मला डेकोरेट करायचा आहे, त्यामुळे तो मी नंतर काढते. ह्याच्या कडा मोकळ्या करून घेते. आणि बघा हा कोकोनट केक बघा मस्त असा एकदम सॉफ्ट आणि स्पंजी असा बघा. त्याला मी कापून घेते. डेसिकेटेड कोकोनट टाकल्यामुळे त्याला टेस्ट पण छान आले येईल. बघा एकदम स्पंजी असा बघा मध्ये मस्त असा हा केक तयार आहे बघा. हे कोकोनट बघा, डेसिकेटेड कोकोनट घातलं होतं. केक मी तीन पीस मध्ये कट करून घेतलेला आहे.
आता क्रीम व्हिप झालेली आहे. आता ही क्रीम मी फ्री थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवते. आता ह्या बेसला पहिला थोडंसं व्हिप क्रीम लावून घेऊया. तर ह्यावर एक एक पार्ट ठेवून घेतला. तर ह्यावर मी थोडंसं फ्लेवरसाठी मी पाईनॲपल सिरप बनवलेलं आहे. मागच्या केकमध्ये मी कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे, ते मी आधी ह्यावर स्प्रेड करून घेते. आता ह्यावर थोडंसं डेसिकेटेड कोकोनट, कोकोनट केक आहे म्हणून थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचं. जो मी होममेड डेसिकेटेड कोकोनट बनवलेला आहे त्याची मी लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तो मी कसा बनवला होममेड डेसिकेटेड कोकोनट त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर मी हा कोकोनट केक बनवणार म्हणून मी थोडासा जास्त डेसिकेटेड कोकोनट घालून घेते. केकमध्ये पण घातलेला आहे आणि असाही मी घालून घेते. आता केक मी हा वीस मिनिट सेट करायला ठेवते फ्रीजमध्ये.